नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. आज आहे गुरुवार, म्हणजे आपल्या स्वामी समर्थांचा वार. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि सकाळ सकाळी मी लवकर उठले, लवकर म्हणजे 7:15ला उठले. आज तसा उशीरच झाला आणि ड्युटीला जायला पण मला उशीर झाला. मी आज रोज 8 वाजता जाते ड्युटीला, तर आज मी 9 वाजता ड्युटीला निघाले. आंघोळ वगैरे सगळं काही आवरलं, डबा बनवलाय. चला दाखवते काय काय बनवले ते. आज टिफिनसाठी मी बनवलेलं आहे शाबूचं थालपीठ आणि या ठिकाणी बनाना घेतलेले आहेत 2, कारण आज उपवास आहे, दुसरं काही नाही आहे, तर एवढेच घेऊन जायचे. ड्युटी करून मी डायरेक्ट घरीच आले. आज हॉस्पिटलला जायला उशीर झाला होता, त्यामुळे घरी पण यायला उशीर होणार होता, तर जिमला गेले नाही आणि जिमची कपडे देखील नेली नव्हती. डायरेक्ट घरी आले. घरी येऊन फ्रेश झाले आणि चहा ठेवलाय, आता चहा घेऊया. काय झालं बाळाला, का रडते बाळ? आजी भजनाला जाताना नित्तूला विचारत होती तुला यायचं का, तर त्यावेळी नित्तू नाही बोलली आणि आता तिला जायचं भजनाला. आपण जाऊ, उठ उठ, आपण चहा पिऊन जाऊया. तू दूध पिणार नाही? चला आपला चहा बनवून झालेला आहे, चहा घेऊया आता. जाऊया जाऊया. नित्तूला आजीकडे जायचंय, तेवढाच हट्ट धरलाय तिने आता.
लगेच चालू होते काम चालू.
आता नित्तूने भजनाला जायचं कॅन्सल केलंय. नित्तू आणि आई मिळून केक बनवणार आहेत. बनवायचं मग? आता आणखी बदललं, आता मोबाईल मागते, असं नाही. नित्तू आता आपल्या सर्वांसाठी केक बनवणार आहे. तर या भांड्यामध्ये मी रवा बारीक केलेला आहे, थोडासा मैदा आणि साखर बारीक करून घेतलेली आहे. आता नित्तू त्याच्यामध्ये काय टाकतेस? हे टाक, ड्रायफ्रूट टाक, ड्रायफ्रूट टाक त्याच्यामध्ये, हे टाक. हां हां, एक एक टाकायचं सगळं. चला, हां हां, ड्रायफ्रूट टाक, मनुके आणि काजू. Yes, very good. खाली ठेव. आता ते दुसरं टाक, मगज बी, हां ते टाक. छान. आता हे पुमकिन सीड्स टाक. Very good. आता बेकिंग पावडर टाक. हां, बेकिंग पावडर टाका, टाकली. आता बेकिंग सोडा, बेकिंग सोडा याच्यामध्ये आहे बेकिंग सोडा, तो टाका. Yes, very good. आता दही टाकायचं, दही. हां थांब, मी हेल्प करते. आता तेल ओत नित्तू.
पिलू दूध ते, हां दूध ओतायचं. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे सर्व. हां, याने मिक्स करायचं. कर, थांब आता मी हेल्प करते. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये इसेन्स टाकायचं आहे. नीतू ते टाक इसेन्स. या ठिकाणी माझ्याकडे बटरस्कॉच इसेन्स आहे, तो टाकते. टाक ना. हां थांब, पडते. आणखी 2-3 थेंब आणखी टाक. हां बस, आता मिक्स करते. मिक्स कर. बघा असं मिक्स करायचं असतंय. <laughs> तो हे आता याच्यामध्ये ओत मिश्रण. हां, दोन्ही हाताने पकड. छान छान छान. आता आपण आपला केक बेक होण्यासाठी ठेवूया. या ठिकाणी मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. हे मीठ मी बऱ्याच वेळा वापरलेलं आहे. वापर करून झाला, मीठ थंड झालं की मी परत डब्यात भरून ठेवते. तर 7-8 वेळा तरी याचा वापर आपण करू शकतो. प्रत्येक वेळी नवीन मीठ घेण्याची गरज नसते. हे आपलं केकचं भांडं आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवूया. केक बेक होण्यासाठी आपल्याला 45 मिनिट तरी लागतात. बाकीची कामं करत आपण केककडे मध्ये मध्ये लक्ष देणारच आहे. आजच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे भेंडीची भाजी. तर भेंडी या ठिकाणी मी स्वच्छ धुवून आता जरा सुकायला ठेवलेली आहे. इकडे मी वरण भाताची तयारी केली. वरण बनवण्यासाठी आज मी मिक्स डाळी घेतल्यात. मिक्स डाळीचं वरण केलं तर ते खूप छान लागतं, त्यामुळे मी आज ते बनवायचं ठरवलं. नाही, अगोदर मला डाळ लावायची आहे. डाळ शिजवताना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला तर आणखी छान वरण बनतं. नीतू आता तिच्या डॉक्टर सेट सोबत खेळणार आहे. हा नीतूचा डॉक्टर सेट आहे. तिच्या माऊने आणि काकांनी तिच्या बर्थडेला आणला होता. नीतूने आतापर्यंत ओपन केलेला नाही, तो आता करते. ही डॉल जी आहे नीतूची, ते तिचं पेशंट असणार आहे. चालेल, ओय ओय उशुई. नितूने आता तिचा डॉक्टर सेट ओपन केलेला आहे. काय काय आहे बघूया आपण यामध्ये. अरे, यामध्ये तर सगळंच आहे की इंजेक्शन, किडनी ट्रे, त्यानंतर स्टेथोस्कोप, सगळं काय आहे नितू. डॉक्टरांसाठी चष्मा. चल एक एक काढून बघूया. हा तिचा डॉक्टर सेट ओपन केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत. नितूला मी आतापर्यंत यातलं काहीच माहिती दिलेली नाहीये. तिला काय माहीत असेल किंवा तिचे काय कल्पना असतील ते बघूया आपण. नितू, कसं चेक करणार तू पेशंटला? हां, पेशंटला कसं चेक करणार सांग मला. अच्छा, हां, नेक्स्ट. नंतर काय करणार? त्याने काय करणार? <laughs> हां, पुढे नंतर आणखी काय करणार तू? त्याने काय करायचं? अंगावर टाकायचं पेशंटच्या. हां, बरं, आणखी पुढे काय करणार? केस विंचरणार? असं नसते करायचं डॉक्टरांनी. पेशंटला बघायचं. चेक कसं करणार पेशंटला? चेक कसं करणार? हां, ते काय आहे? नित्तूने हे आईचं स्टेथोस्कोप बघितलेलं आहे, त्यामुळे तिने तो बरोबर गळ्यात घातला. आता बघा पेशंटला कशी चेक करते. अरे निघालं. थांब, लावूया आपण. कसं छान दिसतंय. आता आईचा चष्मा घ्यायचा नाही, हा तुझा घालायचा डॉक्टरांचा. हे घ्या तुमचा स्टेथोस्कोप, गळ्यात घाला.
ओ.
आणि हे बघ, हे आहे इंजेक्शन. टुचूक करायचं, टुचूक.
छान छान.
इकडे बघ नीतू, इकडे. <laughs> डॉक्टर पेशंटला इंजेक्शन देत देत पोज देत आहेत. छान. नितूने बनवलेला केक तयार झालेला आहे. थोडा गरम आहे त्यामुळे अजून काढलेला नाही, पण मस्त फुगलाय बरं का नितू. छान झालं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Neetu, happy birthday to you. कितव्यांदा birthday Neetu तुझा?
ते म्हणते की सारखी सारखी बर्थडे करते. तुझा हॅपी
कसा झाला नीतू? मस्त आहे.
हम्म.
स्वयंपाक तयार आहे, या सर्वजण जेवायला. आजच्या जेवणात बनवलेली आहे आळूची वडी आणि भेंडीची भाजी, सोबत वरण भात आणि चपाती देखील आहे. 11:30 वाजून गेले तर आत्ताच आमचं जेवण वगैरे आवरलं. त्यानंतर घरातली जी कामं असतात ती आवरली, भांडी, त्यानंतर झाडून वगैरे घ्यायचं. आज सगळ्याच कामांना खूप उशीर झाला, त्यामुळं बाहेरही फिरायला जाता आलं नाही. आणखी नित्तूला फीवर आलेला, तर तिला औषध वगैरे घातलंय आणि ती अजून झोपली नाही, झोपण्यासाठी प्रयत्न करते. हे दोन कारणं आहेत, त्यामुळे आम्हाला बाहेरही जाता आलं नाही. nikhil एकटेच गेलेत फिरायला. आम्ही आता घरातलं आवरून झालंय, आता झोपायचं. चल नित्तू झोपायला ये. नित्तूला आजीजवळ झोपायचं आहे. आजीला तर खूप झोप आली, पण नित्तू काय आजीला सोडत नाही. <laughs> चल ना बाळा माझ्याजवळ, चल आईजवळ चल, लाड करते तुझा. आत्ताच नित्तू झोपली, आता मी पण झोपते. चला बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाय.